रक्षाबंधनाच्या दिवशी भावाने बहिणीच्या घरी का जाऊ नये? देवी लक्ष्मीशी संबंधित पौराणिक कथा, शास्त्रांत सांगितलेलं कारण जाणून व्हाल थक्क. बहीण भाऊ ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात तो दिवस म्हणजे rakshabandhan. यंदा यावर्षी रक्षाबंधनाचा सण हा 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. आपण पाहतो दरवर्षी बहिणी आपल्या भावाच्या घरी येतात आणि त्यांना राखी बांधतात आणि त्यांच्या सुख समृद्धीची कामना करतात. बऱ्याचदा असेही दिसून येते की भाऊही रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या बहिणीच्या घरी जातात, परंतु असे चुकूनही करू नये, कारण यामागे असलेलं धार्मिक कारण जाणून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. हिंदू धर्मात रक्षाबंधनबद्दल अनेक श्रद्धा आणि नियम. भाऊ आणि बहिणीमधील अतूट प्रेमाचा सण असलेल्या रक्षाबंधनाबद्दल हिंदू धर्मात अनेक श्रद्धा आणि नियम आहेत, जसे की राखी बांधण्याची योग्य पद्धत, भद्रा काळात राखी न बांधणे, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीचे भावाच्या घरी येणे इत्यादी. तसं पाहायला गेलं तर अनेक वेळा विविध कारणांमुळे बहीण तिच्या पालकांच्या घरी येऊ शकत नाही, म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ बहिणीच्या घरी राखी बांधण्यासाठी जातो. तर शास्त्रांनुसार पाहायला गेलं तर असे चुकूनही करू नये. काय आहे यामागील कारण जाणून घ्या. rakshabandhan सणाशी संबंधित एक पौराणिक कथा. रक्षाबंधनाच्या सणाशी संबंधित एक पौराणिक कथा आहे. त्यानुसार एकदा राक्षस राजा बळीने भगवान विष्णूंना प्रसन्न केले होते आणि त्यांच्याकडून अमरत्वाचे वरदान मिळवले होते, ज्यामुळे सर्व देवदेवतांना काळजी वाटली की राजा बळी त्याचा गैरवापर करेल. मग देवतांनी भगवान विष्णूंना त्यांची चिंता व्यक्त केली. मग भगवान विष्णूने राजा बळीचा अभिमान मोडण्यासाठी वामनाचे रूप धारण केले आणि राजा बळीकडून भिक्षा म्हणून 3 पावले जमीन मागितली. राजा बळीने वामन यांची विनंती स्वीकारताच देवाच्या वामन अवताराने एक विशाल रूप धारण केले. मग त्याने पहिल्या पावलात स्वर्ग आणि दुसऱ्या पावलात पृथ्वी मोजली. तिसऱ्या पावलासाठी राजा बळीने वामनसमोर आपले डोके ठेवले. जेव्हा भगवान विष्णू वैकुंठ सोडून पाताळ लोकात राहू लागले, राजा बळीला समजले की भगवान विष्णू स्वतः भिकारी वामनच्या रूपात आले आहेत, म्हणून त्याने तिसरे पाऊल उचलण्यासाठी स्वतःचे शरीर परमेश्वराला समर्पित केले. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी बळीला पाताळ लोकाचा राजा बनवले. बळी पाताळ लोकाचा राजा होताच त्यांनी भगवान विष्णूंनाही पाताळ लोकात राहण्याची विनंती केली. मग राजा बळीच्या आग्रहावरून भगवान विष्णू वैकुंठ सोडून पाताळ लोकात राहू लागले. यामुळे देवी लक्ष्मीला काळजी वाटली. पतीला वैकुंठात परत आणण्यासाठी देवी लक्ष्मीची रणनीती. देवी लक्ष्मीने तिच्या पतीला वैकुंठात परत आणण्यासाठी एक रणनीती अवलंबली. तिने ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण केले आणि पाताळ लोकात गेली आणि राजा बळीला आपला भाऊ बनवण्याची इच्छा व्यक्त केली. राजा बळीने आनंदाने तिची इच्छा मान्य केली आणि आई लक्ष्मीने बालीच्या मनगटावर राखी बांधताच तिने राजा बळीला तिचा पती विष्णूला परत पाठवण्यास सांगितले. राजा बळीने त्याचे वचन पाळत भगवान विष्णूला वैकुंठात परत येण्याची परवानगी दिली. तेव्हापासून असे मानले जाते की रक्षाबंधनाच्या दिवशी नेहमीच बहिणीने तिच्या भावाच्या घरी जावे, भावाने त्याच्या बहिणीच्या घरी जाऊ नये. भाऊबीजच्या दिवशी भावाने त्याच्या बहिणीच्या घरी जावे. तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.